एकोणीस डिसेंबर रोजी न्यायडोंगरी केंद्राच्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा कैलासवासी काकासाहेब जुलाल भाऊ राठोड प्राथमिक आश्रमशाळा पिंपरी हवेली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नांदगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी प्रमोद चिंचोले हे होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आश्रमशाळेचे सचिव निखिल जुलाल सिंग राठोड, शनेश्वर संस्थानचे विश्वस्त उदय अप्पा पवार, न्यायडोंगरी बीटचे विस्तार अधिकारी नंदा सोळुंके, जगन पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. सदर स्पर्धेमध्ये कला, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आल्या. सांस्कृतिक कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून सावतानगर शाळेच्या शिक संगीत शिक्षिका ज्योती पाटील यांनी अतिशय पारदर्शी परीक्षण केले. गट शिक्षणाधिकारी प्रमोद चिंचोले यांनी या स्पर्धांमधून कविता राऊत, डी गुकेश यासारखे खेळाडू तयार होऊन भविष्यात आपल्या जिल्ह्याचे नाव रोशन करेल असे सांगितले. आपल्या अध्यक्षीय भाषणात सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वैयक्तिक गीतगायन स्पर्धा, समूह गीतगायन, बुद्धिबळ स्पर्धा, स्पेलिंग बी स्पर्धा, मॅथ बी स्पर्धा तसेच क्रीडा स्पर्धामध्ये धावणे, खो खो, कबड्डी या सर्व स्पर्धा या अतिशय चुरशीच्या झाल्या. सर्व शिक्षकांनी यासाठी खूप मेहनत घेतली. यशस्वी सर्व स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेची चॅम्पियन ट्रॉफी केंद्र शाळा न्यायडोंगरी यांना मिळाली. सदर स्पर्धेसाठी केंद्राचे केंद्रप्रमुख राजेंद्र पाटील, बापू सुरसे, महेश पाटील, संजय पाटील, सुभाष चव्हाण, शरद पाटील, महेंद्र जाधव, सर्व न्यायडोंगरी केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी मेहनत घेतली.
आंधियां शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी.
PrabandhBhumi News साठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.